प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक तीन मध्ये देखील उमेदवार पळवले गेले, तर मुलं संबंध देखील त्या ठिकाणी मागे घ्यायला सांगण्यात आले. स्वतः अजित पवार यांनी पक्षाची दहशत सुरू आहे.
बरोबर, मी मी तेच सांगतोय ना, ही दहशत कमी करण्याकरता हे कुणाच्या हातात आहे? लोकशाहीमध्ये हे नागरिकांच्या हातात आहे. नागरिकांनी मनात आणणं आणि या शहराला पुन्हा कर्ज बाजारातनं बाहेर कर्जबाजारी महानगरपालिका केली, ती पूर्वपदावर आम्ही मागे आणली होती. कामं केली आम्ही, पंचवीस वर्ष कामं केली. पत्रकार मित्रांनो, एकही जण असं म्हणू शकणार नाही की अजित पवारांच्या त्या कारकिर्दीमध्ये कामं झाली नाही. कामं केली, वृक्षारोपण झालं, ग्रीनरी झाली, सगळ्या काही गोष्टी झाल्या. पण त्यावेळेस आम्ही कर्ज काढलेलं नव्हतं. उलट ठेवी वाढवत वाढवत केंद्राचा पैसा, राज्याचा पैसा, वेगवेगळ्या योजनांचा पैसा आणि त्याला जोड आपल्या महानगरपालिकेची, असं करून आम्ही ती केली.
आता दहशत वाढली, पण तुमची दहशत कशी कमी झाली आणि आमदारांची दहशत कशी वाढली?
यामध्ये आमच्या हातामध्ये महानगरपालिकेची सूत्र गेले नऊ वर्ष नाहीये, त्यामुळं तिथं दहशत वाढली. हे साधं सरळ गणित आहे.
दादा, मुरलीधर मोहोळ म्हणतात की दहशत जी काय आता इथं पुढे वाढणार आहे ती दादामुळे वाढणार आहे, अशा उमेदवार पुण्यामध्ये दिली.
या संदर्भात मी पुण्याच्या प्रेसमध्ये बोलणार आहे. त्याबद्दल मला एवढंच सांगायचं आहे, कारण माझ्या एका सहकार्याने सांगितलं, एका व्यक्तीला परदेशात जायला कुणी मदत केली? जरा डोकं खाजवा दाखवा. पुण्यामध्ये एक व्यक्ती परदेशामध्ये पळून गेला, गेला की नाही? त्याला पासपोर्ट कुणी दिला, कसा गेला, काय गेला, त्याचा जरा नीटपणे चौकशी करा. आणि त्यांनी पण वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये कुणाकुणाला उमेदवारी दिलेली आहे गेल्या पंधरा वीस वर्षात, ह्याचंही रेकॉर्ड काढा. मी त्या संदर्भात माझी फक्त इथं युती एनसीपी म्हणजे तुतारी आणि घड्याळ नाही, त्याच्यामध्ये आम्ही आरपीआय सचिन खरात गट म्हणजे R P I Republican Party of India, त्यांनी पण पुण्यात आणि पिंपरी चिंचवड माझे पत्र आहे. काल विजय स्तंभाला दर्शन करण्याच्या करता, अभिवादन करण्याच्या करता मी गेलो. आपलं एक जानेवारीला आपण जमतो ना, तिथंही सचिन माझ्या बरोबर होता. त्याच्या संदर्भात काही जागा आम्ही मित्र म्हणजे त्यांना सोडल्या. आता त्यांना जागा सोडल्यानंतर त्यांनी कुणाला उमेदवारी द्यावी हा त्यांचा अधिकार आहे. आता इथं People's Republican Party Maharashtra Pradesh Sambhajirao Ranganath Gaikwad, Jogendra Kawade साहेबांची, त्यांनी पण आम्हाला पाठिंबा दिला, असं अनेक लोकांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं त्यांना तिथं उमेदवार जे वाटून येतील तिथं त्यांनी कुणाला द्यावीत हा त्यांचा अधिकार आहे. आणि मी मगाशी ते सांगितलं, हो का हे व्हाईटनर लावलेलं, मी जर मगाशी म्हणत होतो ना, हे जे एक प्रकार आहे तो का व्हाईटनर लावलेलं, हे माहितीच्या अधिकारात आपण माहिती काढली, हो का व्हाईटनर लावलेलं.
तेव्हा का व्हाईटनर लावले, भयानक चालले, भयानक.
दादा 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 तुमच्या पक्षाने दिले.
यामध्ये आमच्या हातात सूत्र आल्यानंतर त्याची चौकशी रितसर, कुठल्याही पार्सलिटी न करता त्या व्यवस्थितपणे जे काही नियम करून दिले त्या नियमाने आम्ही करू. पण त्याकरता जनतेचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे, त्याकरता घड्याळ आणि तुतारी याला यांनी साथ दिली पाहिजे.
दादा मुरलीधर
दादा दादा आपल्या या पक्षाचा उमेदवार दादा
दादा मुरलीधर मोहोळ म्हणतात की तुम्हाला ते स्वप्न आहे तुमचं गुन्हेगारी मुक्त करण्याचं, असे उमेदवार त्यानंतर गुन्हेगारी मुक्त शहर किंवा जिल्हा कसा होईल?
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला किती वर्ष ओळखता? पस्तीस वर्ष ओळखता, पस्तीस वर्ष ओळखता ना? मी कधी या गोष्टीचं समर्थन केलं? कधी केलं? आणि आता मी तुम्हाला कुठल्या कुठल्या मी तीनच संपलं ते अजून माझ्याकडे यादी आली नाही. मला खरं थोडी उशिरा प्रेस, मी पुण्याला प्रेस देणार त्याच्यामध्ये दाखवेल ना, राष्ट्रवादी तुतारीचे उमेदवार कुठले, राष्ट्रवादी घड्याळचे उमेदवार कुठले आणि सचिन खरातांनी दिलेले उमेदवार कुठले ते मी दाखवेल ना.
दादा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दोन्ही दोन्ही पक्षाच्या वतीने उमेदवार देण्यात आलेले आहेत.
आरोप सिद्धार्थ यांच्यावर आरोप होत आहेत.
काय
काँग्रेसच्या उमेदवारांनी आरोप केले सिद्धार्थ दोन
काय बर, उद्या त्याला गुन्हा कुणावर झाला तर गुन्हा सिद्ध व्हायच्या आधीच तो दोषी असतो का? असतो? तुम्हाला माहितीये माझ्यावर सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना, आहे ना?
दादा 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 तुम्ही
अरे एकाने बोला ना, माझ्या हात जोडून विनंती.
महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा स्टँडिंग चेअरमन पैसे घेतल्याचे पकडले, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले. तर भाजपचे उमेदवार.
नाही नाही, हे तुम्ही बघायचं, मी काय बोलणार आहे? मी बोललो की तुम्ही म्हणाल हा हे असंच करणार. तुम्हाला सगळे उमेदवार डोळ्यासमोर आहेत, कुणी काय केलं. आता ज्या माझ्या लाडक्या भगिनीला मी महापौर केलं होतं तिनंच तिकडे तिकीट घेतलं, तिच्यावरच आरोप झाले की हिनं ते बा पांडुरंगाच्या मूर्त्यांमध्ये गडबड केली. आता काय करायचं?
दादा भाजपने या ठिकाणी भ्रष्टाचार केला तर तुम्ही सगळं वाचून दाखवलं किती भ्रष्टाचार झालाय. उद्या तुम्ही राज्यात सत्तेत एकत्र आहात, उद्याही तुम्ही सत्तेच्या ठिकाणी आल्यानंतर जे भ्रष्टाचार सगळे प्रकरण जे असतील भाजपची तुम्ही सत्तेत तुम्ही एकत्र राहणार ना?
अहो तुम्ही एक एक मिनिट थांबा ना.
जनतेने कौल द्यायचं कोणाला?
मागं पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र सरकारमध्ये होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही राष्ट्रवादीच्या ताब्यात होती, त्यावेळेस मी काम करून दाखवलं की नाही? काम करताना ही संस्था वेगळी, ही संस्था वेगळी.
ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता ते तुम्ही एकत्र शकता.
अरे बाबा.